नमस्कार मित्रांनो, bmc निरीक्षक या पदासाठी एकूण एकशे अठ्याहत्तर पदांची पदभरती निघालेली होती. तर यासाठी एका जागेसाठी जर तीन विद्यार्थी बोलवले कागदपत्र पडताळणीसाठी तर एकूण किती विद्यार्थ्यांना बोलवण्यात येईल? तर मित्रांनो, हे शेवटचा जो कॉलम आहे यामध्ये Normalization नंतरचे मार्क्स आहेत आणि या लिस्टमध्ये आपल्याला highest ranker to lowest ranker अशा पद्धतीने लिस्ट सॉर्ट आउट केलेली आहे. यामध्ये पाचशे चौतीस क्रमांकाचा विद्यार्थी स्वप्नील हरिभाऊ भागवत या विद्यार्थ्यापर्यंत आपले एकशे अठ्याहत्तर विद्यार्थ्याच्या तीन पटीमध्ये विद्यार्थी होत आहेत. तर इथपर्यंत विद्यार्थ्यांना बोलावल्या जाण्याची शक्यता आहे. मित्रांनो, ही यादी कास्ट वाईज नसल्यामुळे ही शंभर टक्के खरी असेल असे नाहीये. मित्रांनो, हे फक्त माहितीसाठी व्हिडिओ आहे. मित्रांनो, असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी AgriKatta YouTube channel subscribe करून ठेवा आणि P D F मटेरियलसाठी Telegram channel join करायला विसरू नका. धन्यवाद.